कोरपना तालुक्यातील नारंडा गावातील भवानी मंदिरासंदर्भात या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी खोदकाम सुरू असताना काही जुने कोरीव पाषाण सापडले आहेत. कोरपना तालुक्यातील नारंडा गावात जिथे भवानी मातेच्या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार केला जात आहे, हे मंदिर अत्यंत प्राचीन असल्याचं मानलं जातं. पूर्वीचं बांधकाम पडल्यामुळे काही वर्षांपूर्वी नवं मंदिर बांधलं गेलं होतं. आता या मंदिराला भव्य रूप देण्यासाठी ग्रामस्थ आणि भाविक एकत्र आले आहेत. मंदिराच्या पायव्याचे खोदकाम सुरू असताना काल म्हणजे शुक्रवार 3 ऑक्टोबरला जमिनीच्या आत 5 कोरीव पाषाण आढळून आले. हे पाषाण पाहण्यासाठी परिसरातून मोठी गर्दी जमली आहे. या पाषाणांमध्ये जुन्या मंदिराचाच काही भाग असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. नारंडा गावातील हे मंदिर अनेक वर्षांपासून श्रद्धास्थान आहे. आधीच्या मंदिरातील मूर्ती खंडित झाल्यामुळे नवीन मूर्तींची स्थापना करण्यात आली होती. आता या नव्या मंदिराला अधिक भव्य रूप देण्यासाठी जीर्णोद्धाराचे काम हाती घेण्यात आले आहे. या निमित्ताने सापडलेले हे प्राचीन अवशेष पाहण्यासाठी दिवसभर लोकांची गर्दी उसळली होती. यापूर्वीही या परिसरात अनेक ठिकाणी पुरातन अवशेष सापडले आहेत, जसे की अंतरगाव, कारवाई, सांगोडा, देवघाट, कुसळ, दुर्गाडी, रुपापेठ, सिंगारपठार, कारगाव, कोळशी बुज, तामसी, चनईखू, जांभूळधरा, गडचांदूर आणि इजापूर. त्यामुळे नारंडा येथे मिळालेल्या या अवशेषांची पुरातत्व विभागाने पाहणी करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. या घटनेमुळे स्थानिक इतिहासाला एक नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे.